Degloor times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
पाण्यात आलेलं आहे. अरे नासक्या, तू हळद काढायची आहे का? तू काम करून असते ना.
नांदेड तालुक्यातील आलेगाव येथे गुरुवारी सकाळी शेतावर जात असताना ट्रॅक्टर ट्रॉली विहिरीत पडल्याने सात महिला शेतमजुरांचा मृत्यू तर तीन जण जखमी झाले. वसमत तालुक्यातील गुंजगावातील हे मजूर आलेगाव शिवारातील शेतात भुईमुग निंदणीच्या कामासाठी जात होते. दगडोजी शिंदे यांच्या शेतातील कठडा नसलेल्या विहिरीत सकाळी सात पूर्णांक तीस शतांशच्या सुमारास हा भीषण अपघात घडला. मृतांच्या कुटुंबियांना प्रधानमंत्री मदतनिधीतून प्रत्येकी दोन लाख आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून पाच लाख रुपये तर जखमींना पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केले. अपघाताची माहिती मिळताच जिल्हा प्रशासन, पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाने तातडीने घटनास्थळी धाव घेऊन बचावकार्य हाती घेतले. दरम्यान जिल्ह्यात कठडे नसलेल्या विहिरींची नोंद घेण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत.
नाही, मी ट्रॅक्टरमध्ये होतो, मी वरच्या भीमा होतो, मी बघलं ना तिथून धडेल पण आवाज आला, बाया चिरकल्या, मी पळत आलो हम्म, वरच्या बंडातून भीमाच्या.
हा. हा. अं, तर तुमची महिला पण ट्रॅक्टर, तुमची पत्नी पण ट्रॅक्टर, हा, त्यांना तुम्ही बघितलं की आल्यावर?
पत्नी सुद्धा ट्रॅक्टरमध्ये होती. हो. अ, नाही ना, बघितलं दिसलं ते ट्रॅक्टर मधातच गेलं डायरेक्ट.
बरी घटना कशामुळे झाली असेल, काय वाटतं तुम्हाला?
का कशामुळे काय माहित, मी वरच्या बंडात होतो ना तिकडे.
बर, ट्रॅक्टर कुठलं होतं?
हम्म. ट्रॅक्टर इथं सुद्धा आले होते.
ड्रायव्हर पण विहिरीमध्ये आहे का पळून गेला?
अ, पळून गेला.
अरे सर्वजण कुठले?
अ, इथे नाही, गुंजोचीच होते, गुंजोची.
वसमत तालुक्यात.
हा, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा.
हम्म.
अ, भैमुगून जायला. हो. लहुजी नगर गुंज. हो. टोटल आम्ही बाया सगळं त्याच्या सगळं अकरा बारा माणसं होतो.
किती जणांना काढलं
अ, तिघाला काढलं.
तुम्ही?
हा, मला सात होतं.
ड्रायव्हर?
ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर नाही, पळून गेला.